Jalna शहरातील अनया गार्डन या ठिकाणी सचिन कांबळे आणि किशोर कुरील यांच्या वतीने भव्य मराठवाडा श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन दानशूर व्यक्ती तथा उद्योजक घनश्याम गोयल यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेत मराठवाड्यातील अनेक खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेचा प्रथम किताब छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गणेश दुसाविया याने पटकावला आहे.
तर द्वितीय पुरस्कार बीडच्या माजेद बागवान याने तर तृतीय पुरस्कार नांदेडच्या प्रणव सदावडे याने पटकावला आहे. उत्कृष्ट अशा बॉडी बिल्डिंग खेळाचे प्रदर्शन करून खेळाडूंनी जालनेकरांची मने जिंकली. तर या स्पर्धेला जालनेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी सचिन कांबळे तर किशोर कुरील मित्रमंडळाने परिश्रम घेतले. प्रतिनिधी Nazi Maniyar, N T V news Marathi, Jalna.